प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. एका सदग्रस्तांना विनंती केली की महाराष्ट्रामध्ये संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून विशाल असा संत समागम होतोय, नक्की या, सादर आमंत्रित आहात आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्या. तेव्हा ते म्हटले की महाराज, नेमकं तिथे काय सांगितलं जातं? तेव्हा त्यांना म्हटलं, स्पष्टच सांगायचं झालं तर तिथे कोणतीही कथा सांगितली जात नाही, तिथे कोणतीही गाथा वाचली जात नाही, तर तिथे तुमच्या माझ्या जीवनाची व्यथा सांगितली जाते की 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्य देह मिळाला आणि त्याचं जर सार्थक करायचं असेल तर मनुष्याला आत्मज्ञानाची, आत्मानुभूतीची, आत्मसाक्षात्काराची गरज आहे. जेव्हा आत्मज्ञान होतं, मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं कुठं जायचं आहे याची प्रचिती येते, तेव्हा खऱ्या अर्थानं माणूस जीवनामध्ये जगत असताना माणूस म्हणून जगत असतो. आणि संत समागमच्या माध्यमातून लाखो महापुरुष तिथे येऊन तोच आवाज देतात की बाबानो, आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा ना. हा शुभ संदेश देण्यासाठी संत निरंकारी मिशनचा प्रयास आहे की ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोलीजे ज्ञान. म्हणून निरंकारी मिशनचा तो प्रयास आहे की जग ना जाने भक्ति क्या है, हरि को पाना भक्ति है, त्याग के सारे रगडे झगडे, गुरु रिझाना भक्ति है. तेव्हा ते म्हटले की अहो, मग अशी पण आम्ही भक्ती करतोयच. रोज सकाळी उठतो, स्नान करतो, पहाटेचं हार घेऊन येतो, नारळ घेऊन येतो, सगळ्या जिथल्या तिथं विधी करतो आणि विधी केल्याच्या नंतर मगच नाश्ता आणि चहा घेतो. हा माझा नित्यक्रम चालूच आहे, सगळं व्यवस्थित करत असतो. त्यांना म्हटलं, तरीसुद्धा तुम्ही आंधळीच भक्ती करत आहात. दिसताना जरी ते सगळं खरं वाटलं तरी अज्ञानात आणि आंधळेपणात केलेली भक्ती म्हणजे केसाच्या टोपासारखी असते. वरून दिसताना खरं दिसतं, पण आतमध्ये काहीच नसतं.
तद्वतच आम्ही अज्ञानामध्ये जी देवाची कर्मकांड करतो, भक्ती करतो, ती त्या केसाच्या टोपाप्रमाणे असतात. वरून दिसताना जरी खरं दिसलं तरी आतून काहीच नसतं. आणि आतून खरी भक्ती यावी, खरी भक्ती घडावी म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी सुद्धा म्हटलं की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. तोच शुभ संदेश आज निरंकारी मिशन समागमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ते म्हटले, अहो नुसती देवपूजा नाही तर मला वेद पाठ आहेत, ज्ञानेश्वरी पाठ आहे, सगळं पाठांतर आहे. त्यांना म्हटलं की तुमचं पाठांतर आहे, अभिनंदन, परंतु ते नुसतं पाठांतर असून काहीच उपयोग नाही आहे. ते म्हटले कसं काय? मग त्यांना एक उदाहरण दिलं की विशाल महाकाय असा बंगला बांधलेला आहे, त्याच्यामध्ये थंड वातावरणाच्या वेळेला गरम वातावरण बनवण्याची सिस्टम आहे, त्याच्यामध्ये गरम वातावरणाच्या वेळेला थंड वातावरण बनवण्याची सिस्टम आहे, त्याच्यामध्ये TV आहे, फ्रीज आहे, कपाट आहे, अमुक आहे, तमुक आहे, सगळ्या सुखसुविधांनी प्रशस्त असा मोठा महाकाय बंगला आहे. पण त्याच्यामध्ये जर करंटच नसेल तर त्या सुखसुविधांचा काय उपयोग आहे हो? काहीच उपयोग नाही आहे. तद्वतच तुम्ही कितीही वेदाचार्य असा, गाडे अभ्यासक असा, ज्ञानेश्वरीचे पाठांतर तुमचं असू द्या, तुमचं वेदांचं पाठांतर असू द्या, तुमचं भगवद्गीतेचं दासबोधचं पाठांतर असू द्या, परंतु हे सगळं त्या बंगल्यात असणाऱ्या व्यर्थ सुखसुविधाप्रमाणे झालं. कारण ब्रह्मज्ञानाचा, आत्मज्ञानाचा, आत्मबोधाचा करंटच जर तुमच्यामध्ये नसेल तर जी भक्ती तुम्ही करताय ना ती आंधळीच आहे बाबांनो. म्हणून नेहमी दास म्हणत असतो की कामी क्रोधी लालची इनसे भक्ती ना होय, भक्ती करे कोई सुरमा जात वर्ण कुल खोय. आज तोच निरंकारी मिशनचा प्रयास आहे की आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा ना, की आम्ही घडलोय तुम्ही येऊन घडा ना. हा प्रयास करत असताना निरंकारी मिशन एवढा अवाढव्य प्रोग्राम जो आयोजन नियोजन प्रयोजन केलं जातं ना, तो एकच निरंकारी मिशनचा प्रयास की हे ज्ञान आहे, ब्रह्मज्ञान आहे, ते झोपडी झोपडीपर्यंत नव्हे नव्हे तर खोपडी खोपडीपर्यंत पोचलं पाहिजे आणि मनुष्य जन्माचा उद्धार झाला पाहिजे.
आणि म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, इथे माणूस घडवला जातो. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या माणसाला त्याची मूळ ओळख करून दिली जाते. आणि ओळख झाल्यानंतर मग तो माऊलींसारखं म्हणतो, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. अहो, एखाद्या रस्त्यावर पडलेला दगड हजारो लोक येऊन त्याला लाथा मारतात, परंतु एक दिवस असा येतो, त्या दगडाचं नशीब उघडतं आणि तिथून मूर्तिकार चाललेला असतो. तो मूर्तिकार त्या दगडाला उचलून पिशवीमध्ये घेतो, घरी जातो, छनी हातोडीने नको असलेला भाग काढून टाकतो आणि सुंदर सुबक मूर्ती बनवतो आणि त्याच रस्त्याच्या कडेला आणून ठेवतो. काल जी लोकं त्या दगडाला लात मारत होती, आज तीच लोकं दर्शन घेतात, पाया पडतात, कारण त्या दगडाला देवत्व आलं त्या मूर्तिकारामुळं. तद्वतच जगामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये एक देव माणूस, सज्जन माणूस लपलेला असतो. निरंकारी मिशन तेच कार्य करतं की अशा दगड झालेल्या अहंकारानं, रागानं, द्वेषानं ग्रासलेल्या दगड झालेल्या व्यक्तीला आपल्यामध्ये घेतं आणि आपल्यामध्ये घेतल्यानंतर तो व्यक्ती समर्पित झाल्यानंतर सद्गुरू ज्ञानरूपी हातोडा आणि सत्संगरूपी छनी घेतो आणि त्याच्यामध्ये राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार हा नको असलेला भाग काढून टाकतो आणि सुंदर सुबक अशी संतांची मूर्ती बनवतो. म्हणून दास नेहमी म्हणतो की ये तो आम सी बात है, किसी पत्थर को भगवान बनाने का हुनर, ये तो आम सी बात है, किसी पत्थर को भगवान बनाने का हुनर. अरे, किसी पत्थर दिल इंसान को भगवान बनाकर दिखाइए. आणि ते औषध जगामध्ये फक्त संत निरंकारी मिशनकडे आहे बाबांनो. प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.